आपण 17 नोव्हेंबरला अंबडला सभेला जाण्यापूर्वी राजीनामा मुख्यमंत्र्यांच्या नावानं लिहून तो अजितदादांकडे दिला होता. या राजीनाम्याची वाच्यता करू नका असं सांगण्यात आलं होतं, असा गौप्यस्फोट आता छगन भुजबळ यांनी केलाय.
17 तारखेला अंबडला जाहीर सभेला जायच्या अगोदर माझा राजीनामा मुख्यमंत्र्यांच्या नावाने लिहून तो अजितदादांच्या ऑफिसमध्ये दिला. मला अंबडला जात असताना निरोप आला की कृपया वाच्यता करू नका. मी अंबडमध्ये वाच्यता केली नाही. आल्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी मला बोलावून घेतलं आणि मग अजितदादांनी सांगितलं की तुमचा राजीनामा जो आहे हा आम्ही यांना दाखवत दिलेला आहे, मुख्यमंत्र्यांकडे दिलेला आहे. मुख्यमंत्री आणि ते दोघेजण म्हणाले की तुमचं जे आहे काम आहे ओबीसीच्या बाबतीमध्ये, तुमची जी मतं आहेत ती मांडायला आमचा काही विरोध नाही आहे. काय आपण सगळे शांततेनं जे आहे ओबीसीचं सुद्धा काम करायला पाहिजे आणि पण कृपया जे आहे आता या राजीनाम्याची वाच्यता करू नका. आणि मी तब्बल 2.5 महिने जे आहे वाच्यता केली नाही.